आज बुधवार, आपण पहाटेचा व्यायाम करणार आहोत, म्हणजे सकाळी थोडक्यात. तुम्ही हा व्हिडिओ बघून 7 मिनिटाचा व्यायाम करतोय आपण टायमर लावून, आणि तोही आज झोपून व्यायाम घेणार आहे. तर सुरुवात करूया. एकदम हार्ड करायचं नाही. ज्यांना पहिल्यांदा सवय नाही आणि पहिल्यांदा करतात त्यांनी 7-7 स्टेप करा. मी 10-10 स्टेप करून दाखवतोय. झोपायचं आहे, टायमर लावतोय, 7 मिनिटाचा टायमर लावलेला आहे. पहिल्यांदा पाय फक्त फोल्ड करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. नंतर डाव्या अंगावरती झोपायचं, फक्त पायवरती घ्यायचं आहे. ज्यांना मांड्या वगैरे दुखत असेल त्यांनी 5 किंवा 7 करायचं आहे. मी 10-10 दाखवतोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता उलट्या बाजूला झोपायचं आहे. सेमच 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत आहे असं पाठीवरती झोपायचं, पायवर घ्यायचा फक्त. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. ज्यांना ज्यांना ताण पडेल पोटावरती त्यांनी एकदम करू नका, हळूहळू करायचं आहे. दोन्ही पाय जवळ घ्यायचे, गुडघे पोटावर घ्यायचे नाहीत एकदम. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. गुडघे उचलून घेऊ नका, एकदम लोड पडेल कमरेवर, पोटावर. 8, 9, 10.
नंतर एका अंगावरती झोपायचं, गुडघा पुढच्या दिशेने घ्यायचा. 1, पोटाकडे घ्यायचा, 2, 3. याच्यामुळे हा भाग, पोटाचा भाग, मागं ग्लूट्सचा भाग आणि कमरेचा. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता उलट्या बाजूला झोपायचं. तुम्ही नुसतं जागेवर फिरला तर चालतंय, मी व्हिडिओ बनवतो त्यामुळं मी ही दिशा बदलतोय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत सरळ आहे असं मगाशी झोपलं तसं पाठीवर झोपायचं. एकदम साध्या साध्या सूक्ष्म हालचाली आहेत पण इफेक्टिव्ह आहेत, जो आपण सुरुवात करतो व्यायामाला त्यांच्यासाठी. ठीक आहे. पाय जवळ घ्यायचा. 1, 2, पाय जवळ घेऊन बाहेर काढायचा आहे. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. दोन्ही पाय जवळ घ्यायचे. एकदम साधे साधे आहेत. फक्त आता हा पूर्ण भाग मांड्यांना, जांगाड, पोट आणि बाहेरच्या बाजूला दुखणारी शक्यता आहे, त्यामुळं 6 किंवा 7 करा. पाय जवळ घ्या. हे पण 10 रिपिटेशन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. आता दुखत असेल तर त्यांनी थांबा. 8, 9, 10. आता एका अंगावर झोपायचं. मगाशी पाय आपण समोर घेतलाय, हा पाय फक्त आता पाठीमागं जाऊ द्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट्या बाजूनं. जे नवीन आहेत त्यांनी 7-7 करा, 5-5 करा, लगेच गडबड करू नका. 10च करायला पाहिजे असं नाही. पाय पाठीमागं, मगाशी पुढे घेत होतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. परत आहे असं पोटावरती झोपायचं आहे. आपण फक्त 7च मिनटं करणार आहे सूक्ष्म हालचाली. शेवटची 50 सेकंद राहिलेत. ठीक आहे, 50. पोटावरती झोपूया. शेवटची. हां, भुजंगासन. पायाची बोटं जमिनीला टेका, पायाची नखं जमिनीला, हात छातीच्या बाहेर, श्वास घेत वर यायचं. 1, ज्यांना शक्य आहे त्यांनी 5, 7 आणि 10 असं आपापल्या कपॅसिटीप्रमाणे. 2, शिस्तीत यायचं. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तर अशा पद्धतीनं बरोबर 7 मिनटं झालेले आहेत आपले. 7 मिनटाचा हा workout आता सकाळी केलेला आहे. ज्यावेळेस तुम्ही उठणार आहात त्यावेळेला तुमच्या सोयीनुसार करू शकता. बरोबर 7 मिनटं झालेले आहेत. दुसरी गोष्ट, शक्य झालं तुम्हाला व्यायामात सराव असेल तर हाच व्हिडिओ परत तुम्हाला 10-11 वाजता वेळ मिळत असेल तर हलका हलका केला तर चालतो. जेवणाच्या अगोदर करा, जेवण झाल्यानंतर किमान 1 तासानंतर करा. झोपून केल्यामुळे सगळे ताण हे पोटाच्या स्नायूंवरती पडणार आहेत. आणि अधिक माहिती काय असेल तर मी स्क्रीनवरती नंबर देत आहे, गरज असेल तरच फोन करा. आणि असे व्हिडिओ जर आवडला तर अशा पद्धतीनं फॉलो करा. दुसरी गोष्ट, घरात असा कुठेही असा व्यायामाला सुरुवात करा. कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. धन्यवाद.